Hello everyone, welcome to EasyEnglishBuddy. बघा, आज आपण हॅडचा यूज कसा करायचा आहे ते बघत आहोत. बघा, या आधीच्या पार्टमध्ये आपण हॅव आणि हॅजचा वापर कसा करायचा आहे ते बघितलं आहे. या आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण तो व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला प्रॉपरली कळेल, कारण तो पार्ट 1 आणि त्या समोरचाच हा पार्ट आहे. हॅडचा वापर आपण कधी करतो? बघा, हॅडचा वापर आपण भूतकाळामध्ये करतो. एखादी वस्तू आपल्याकडे होती, काहीतरी माझ्याकडे होतं किंवा काहीतरी तिच्याकडे होतं, पण ते सध्या नाहीये, तेव्हा आपण हॅडचा वापर करतो. बघा, I had a car, माझ्याकडे कार होती. I had a dress, माझ्याकडे ड्रेस होता, पण तो सध्या नाहीये. आपल्याकडे आपल्या मालकीचे काहीतरी होतं हे सांगण्यासाठी आपण हॅडचा वापर करतो. ओके, खूप सारे उदाहरण आपण बघणार आहोत. जेव्हा आपण खूप सारे सेंटेन्स बघू, रीड करू, प्रॅक्टिस करू, तेव्हा आपल्याला सविस्तरपणे हॅड आपण कशा प्रकारे यूज करायचा आहे हे कळेल. बघा, भूतकाळामध्ये आपल्याला ऑल सब्जेक्ट सोबत हॅडचा यूज करायचा आहे. ओके, प्लुरल नाऊन किंवा सिंग्युलर नाऊन सोबत सुद्धा आपल्याला हॅडच यूज करायचा आहे. बघा, I had, you had, they had, we had, he had, she had, all singular किंवा ऑल प्लुरल सोबत आपल्याला हॅडच यूज करायचा आहे. ओके, चला आपण वन बाय वन सेंटेन्स बघूया. आपण प्रथम पॉझिटिव्ह सेंटेन्स बघणार आहोत. बघा, I had a bicycle, माझ्याकडे सायकल होती. I had a bicycle. She had a beautiful house, तिच्याकडे एक सुंदर घर होतं. She had a beautiful house. They had 3 cats, त्यांच्याकडे 3 मांजरे होती. They had 3 cats. He had a new mobile phone, त्याच्याकडे एक मोबाईल फोन होता. He had a new mobile phone. Okay, आपण काही निगेटिव्ह सेंटेन्स बघूया. बघा, जेव्हा आपण पास्टमध्ये निगेटिव्ह सेंटेन्स तयार करतो तेव्हा आपल्याला did नॉटचा यूज करायचा आहे. बघा, माझ्याकडे सायकल नव्हती. I did not have a bicycle. इथे बघा, did नॉटचा शॉर्टमध्ये डिडंट यूज केलेला आहे. बघा, did not किंवा डिडंट सेमच आहे, तुम्ही काही पण यूज करू शकता. माझ्याकडे सायकल नव्हती. I did not have a bicycle. I did not have a bicycle. बघा, तिच्याकडे पैसे नव्हते. She did not have money किंवा she didn't have money. बघा, त्यांच्याकडे कार नव्हती. They didn't have a car. They did not have a car. Okay, बघा समोर, त्याच्याकडे पेन नव्हता किंवा त्याच्याकडे पेन नव्हते. He didn't have pen.
किंवा he did not have a pen. Okay, आमच्याकडे घर नव्हते. We did not have a house. We didn't have a house. Okay, आपण काही क्वेश्चन्स बनवत आहोत. बघा, जेव्हा आपण पास्टमध्ये हॅडचा यूज करतो, क्वेश्चन बनवताना आपल्याला डीडने क्वेश्चन सुरू करायचा आहे. बघा, आपण पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार केलं, सेम आपल्याला ॲज it is तसंच सेंटेन्स बनवायचं आहे, फक्त आपल्याला आपल्या वाक्याची सुरुवात डीडनी सुरू करायची आहे. ओके, बघा, तुझ्याकडे पुस्तक होते का? Did you have a book? Did you have a book? त्याच्याकडे गाडी होती का? Did he have a car? Did he have a car? त्यांच्याकडे तिकीट होते का? Did they have a tickets? Okay, बघा, समोर बघा. त्या मुलाकडे पिशवी होती का? Did the boy have a bag? तिच्याकडे एसी होता का? Did she have a AC? Did she have a AC? बघा, खूप छान टॉपिक आहे. तुम्हीही असे सेंटेन्स स्वतःहून बनवा. जेव्हा आपण स्वतःहून सेंटेन्स बनवतो तेव्हा आपल्याला प्रॉपरली हा टॉपिक कळतो. छोटे छोटे सेंटेन्स आहे, प्रॅक्टिस करा, रीड करा. चला, आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Bye bye. Thank you.